विश्वाला श्रद्धा व सबुरीचा संदेश देणाऱ्या तथा सर्वधर्म समभावचे प्रतीक असलेल्या श्री साईबाबांच्या चरण पादुकांचे गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान व रोज फाउंडेशनच्या वतीने शुक्रवारी प्रथमच अंबरनाथ शहरात आगमन झाले. श्री साई भक्तांसाठी पादुकांचे दर्शन म्हणजे भक्ती व आनंदाची पर्वणीच ठरली. यावेळी दर्शनासाठी भाविकांनी एकच गर्दी केली होती. शुक्रवारी सकाळच्या सुमारास साई भक्त नानासाहेब निमोणकर यांना श्री साईबाबांनी दिलेल्या चरण पादुकांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी रांग लावली होती. पादुकांचे भव्य मंगल कळस यात्राचे गुलाबराव करंजुले पाटील यांच्या निवासस्थानी आगमन होऊन पादुकांचे पूजन करून त्यांची मिरवणूक छत्रपती शिवाजी चौक ते स्वानंद हॉलमध्ये भाविकांसाठी दर्शनास ठेवण्यात आले. यावेळी साईनामाच्या जयघोषाने अंबरनाथमध्ये शिर्डी अवतरल्याचा भास झाला.
दया मनी जैसा भाव कलयुगी अवतार सब परब्रह्म साचार अवतीर्ण झाला ते स्वामी दिगंबर सता दिगंबर
आरती साई बाबा.
8 दिवसा गुरुवारी भक्त करे देवारी प्रभु पद पावया भव भय राज सेवा मागणे दिया तुम्हा देवा देवा. आपोले भाता आपोले
यानंतर श्री साईंची महाआरती करण्यात आली. या साईंची भव्य व आकर्षक मूर्ती सोहळ्याचे आकर्षण ठरली. तसेच विविध कार्यक्रम, भजन, कीर्तन यावेळी करण्यात आले. तसेच कार्यक्रमाची सांगता अंधभक्तांना छत्री व चादरीचे वाटप करण्यात आले. यानंतर सर्व साई भक्तांनी भंडाराचा लाभ घेतला.
ह्या पादुका साईबाबांचे जे विश्वासपात्र भक्त होते, बरेचसे भक्त होते, त्यापैकी नानासाहेब निमोणकर देशपांडे हे बाबांचे फार जवळचे आणि बाबांचे प्रिय भक्त होते.
बाहेर शिर्डी परिसर सोडून बाहेरचे पहिले जाणारे भक्त हे 1890 साली नानासाहेब देशपांडे निमोणकर हे निमोण गावावरून शिर्डीला गेले आणि साईबाबांची त्याची पहिली भेट तिथं झाली राहत्याला. गुरु शिष्याचं नातं जमलं, तिथून पुढे शिर्डीला जाणं येणं सुरू झालं आणि पुढच्या काही वर्षामध्ये नानासाहेब निमोणकर आणि त्यांच्या पत्नी जायाबाई यांनी साईबाबांच्या बरोबरच पुढचं जीवन व्यतीत करायचं ठरवलं आणि 1918ला बाबांची समाधी झाली. त्यावेळपर्यंत स्वतः नानासाहेब निमोणकर आणि त्यांच्या पत्नी जायाबाई या बाबांच्या द्वारकामाई सेवेतच असायच्या. 1898 साली स्वतः साईबाबांनी या पवित्र त्यांच्या चरण पादुका नानासाहेब निमोणकरांना दिल्या आणि देताना, काका तुला या ध्यानधारणा आणि पूजेसाठी देत आहे, ते त्या तुझ्या तुझ्या घरी घेऊन जा आणि पूजन करत जा. मग त्या पादुका त्यांनी आपल्या डोक्यावरती धारण करून निमोण या गावी आणल्या. देवघरात या पादुका होत्या. त्याच्यानंतर 2008 सालापासून बाबांच्या आज्ञेप्रमाणे सर्व भक्तांसाठी दर्शनासाठी या खुल्या केल्या आहेत. तेव्हापासून अनेक ठिकाणी पादुका जातात, लोकांना दर्शन होतं आणि भक्तीचा एक मार्ग मिळतो, बाबांचा आशीर्वाद मिळतो आणि उद्धार पण होतो. असं या पवित्र पादुकांचं विशेष महत्त्व आहे. आणि अनेक भक्त निमोणला पण येतात, पादुकांचं दर्शनही घेतात. अनेक ठिकाणी ह्या निमित्ताने लोकदर्शनासाठी पण पादुका आमंत्रित करतात, लोक आग्रह करतात आणि भावभक्ती पाहून मग आम्ही त्या पादुका घेऊन जातो. गुलाबराव करंजुले पाटील प्रतिष्ठान आणि रोज फाउंडेशन यांनी हा आजचा जो कार्यक्रम आयोजित केला आहे, आज हजारो लोक <clears throat> दर्शन घेत आहेत. या पादुकांचं आगमन झाल्यावर मोठा पालखी कार्यक्रम झाला. शिवाजी पुतळ्यापासून शिवाजी महाराजांना पण वंदन करून या ठिकाणी पादुका इथं लोकदर्शनासाठी ठेवलेल्या आहेत. बरेचसे लोक सकाळपासून इथं आहेत, दर्शन घेतात आहे, आता प्रसाद ग्रहण करतात आहे आणि आज संध्याकाळपर्यंत पादुका इथं राहणार आहेत. त्याच्यानंतर मग पुढे प्रस्थान होईल. या पादुकांचं विषयी असंच आहे महत्त्व दुसरं की 1911ला शिर्डीला जेव्हा साईबाबा असताना रामजन्म उत्सव सुरू झाला, त्यावेळेला रामनवमीच्या दिवशी नानासाहेब निमोणकरांना साईबाबांनी सांगितलं, काका तू एक जर इथं निशाण तयार करून आण, झेंडा, निशाण म्हणजे झेंडा, ध्वज, आणि तो ध्वज द्वारकामाईच्या वरती दरवर्षी लावायचा. आणि त्याप्रमाणे पहिल्या वर्षी जसा ध्वज बनवला त्याच पद्धतीने आजपर्यंत आता मी नंदकुमार रेवण्णा देशपांडे, शंकरराव रघुनाथ देशपांडे उर्फ नानासाहेब निमोणकर यांचा मी पणतू आहे, चौथी पिढी आहे. माझ्यासोबत मुलगा पण आहे शंतनू. आणि आता पुढची पाचवी पिढी आमचे मुलं पुतणे हे पण सेवा करायला लागलेले आहेत. रामनवमीच्या दिवशी हा द्वारकामाईच्यावर ध्वज लावण्याची जी परंपरा आहे ती आमची आहे. आणि नगरचे दामोअण्णा कासार असे दोनच घराण्याचे आहे. तर ते आज तागायत अखंड चालू आहे, त्याच्यामध्ये कुठलाही खंड नाही. मध्ये 2 वर्ष एवढा कोरोनाचा कठीण काळ होता तरी ध्वजारोहण झालंच. स्वतः आम्ही जाऊन शिर्डीला जाऊन ते ध्वज त्यांना दिले आणि सालाबादप्रमाणे नित्य पूजा वगैरे होऊन मग ते वरती लावण्यात आले. हे अशी सेवाभाव म्हणून हा कार्यक्रम आहे. भक्तिमार्गाकडं वळली पाहिजे सर्वसामान्य लोक. आजच्या या धकाधकीच्या जीवनात सगळे त्रासलेले असतात आणि मनशांती, आत्मिक बळ कुठं मिळतं तर हे इथं सेवेमध्ये भगवंतापाशीच मिळतं. हे कुठं तुम्हाला बाजारात मिळणार नाही. मनशांती, समाधान, आत्मिक बळ. तर या पद्धतीने हा अध्यात्माचा मार्ग आहे आणि त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
या प्रसंगी नानासाहेब निमोणकर यांच्या चौथ्या पिढीचे नंदकुमार निमोणकर, शंतनू निमोणकर, अंबरनाथ विधानसभा प्रमुख राजेश वानखेडे, रोजलिन फर्नांडिस, कल्याण जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुले पाटील, समाजसेवक विश्वजित करंजुले पाटील, अनुराग आचार्य, सर्व साई भक्त उपस्थित होते.
सभी तुझको है प्यारे, सुने फरियाद सबकी, तुझे है याद सबकी, बड़ा या कोई छोटा, नहीं मायूस लौटा, अमीरों का सहारा.